मला माहीत नाही, कुठून तरी देवाभाऊंना कळलं. ते म्हणले, या जरा. मी गेले. कुठे चालल्या उद्या? म्हटलं, देवाभाऊ, मी चालले मातोश्रीवर. कशाला चालल्या? म्हटलं, जाब विचारायला चालले मुख्यमंत्र्यांना. मुख्यमंत्री राहतात ना तिकडे, त्यांच्या घरी जाऊन जाब विचारते. मैत्रिणींनो, फार मोठी गोष्ट आहे बरं. काय म्हणले मला? मला म्हणले, चित्राताई, तुमचा राग कुणावर आहे? मी म्हटलं, मुख्यमंत्र्यांवर. अहो, मग त्यांच्या घरी का जाताय? मुख्यमंत्री एकटे नाही राहत तिथे, त्यांचा परिवार राहतो आणि त्यांच्या परिवाराला आपल्याला त्रास नाही द्यायचा. अरे, कुठला नेता बोलेल असं? ते म्हणले, तुम्हाला जाब विचारायचा ना, मंत्रालयात जा आणि विचारा, पण कुणाच्या परिवारावरती तिकडे जाऊन त्यांना त्रास देणं हे आपलं काम नाही. अशा विचारांचा आपला देवाभाऊ आहे मैत्रिणींनो. आणि म्हणून मी नेहमी सांगते, अरे, आमच्या देवाभाऊवर टीका करणं सोपं आहे, एकदा देवाभाऊ होऊन दाखवा, मग आम्ही तुम्हाला सांगू.